नमस्कार, maharashtra T V twenty फोरच्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी समाजाच्या मेळाव्याची अठरा सप्टेंबर रोजी अहमदपूर येथे सकल ओबीसी समाजातर्फे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात अहमदपूर मतदारसंघातील ओबीसी बांधव आपली राजकीय बांधणी करणार असे चित्र स्पष्ट होते. या मेळाव्याला लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे उपस्थित राहणार. अहमदपूर मतदारसंघातील सर्व ओबीसी समाज एका छायेखाली आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अहमदपूर मतदारसंघात ओबीसी समाजाला राजकीय स्थान मिळत नसल्याने ओबीसी समाज येणाऱ्या विधानसभेसाठी बांधणी करत असल्याचे दिसून येत आहे. ओबीसी समाजातर्फे मतदारसंघात बाबरुवान खंदाळे, गणेश हाके, ॲडव्होकेट माधवराव कोळगावे हे समाजाचा चेहरा दिसून येत आहे. बाबरुवान खंदाळे यांच्यासाठी उमेदवारीची मागणी होताना दिसत आहे. आजपर्यंत सर्व ओबीसी समाज हा भाजपच्या पाठीशी होता, पण भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाल्याने या मतदारसंघात ओबीसी भाजपपासून दूर होताना दिसत आहे. अहमदपूर मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील त्यांचीही जागा असल्याने भाजप पदाधिकाऱ्यांची वेगळी भूमिका दिसून येत आहे, ज्यात भाजपला मोठा गट मानला जाणार. ओबीसी समाज भाजपपासून दूर जाणार का? चाकूर येथे सकल ओबीसी समाजातर्फे पत्रकार परिषद घेऊन मेळावा असल्याचे सांगण्यात आले. ओबीसी कार्यकर्त्यांची नेत्यांची हेंडसाळ होत असल्याने ओबीसी समाज एकमताने काम करणार. या मेळाव्यानंतर आम्ही उमेदवार समोर जाणार असल्याचे सांगण्यात आले. ओबीसी समाजाच्या या भूमिकेने मतदारसंघात वेगळे वळण लागणार असल्याचे दिसून येत आहे.
अठरा सप्टेंबर रोजी अहमदपूर येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे सर या दोघांच्या मेळाव्याचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये करण्यात आलेलं आहे. त्या मेळाव्याची पूर्वतयारी म्हणून आज चाकूर तालुक्यातील सकल ओबीसी बांधवांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं प्रत्येक गावागावातून प्रत्येक ओबीसी घटकामधला व्यक्ती त्या मेळाव्याला त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे, याच्यासाठीचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलं. वेगळी होईल, अहमदपूरची वेगळी होईल आणि सगळ्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन खरं तर गावागाड्यातल्या प्रत्येक ओबीसीच्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे की विधानसभेला उमेदवार कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला आला पाहिजे आणि त्यांच्या भावनेची कदर करून त्या त्या काळामध्ये त्या बाबतीचा निर्णय आम्ही सगळेजण बसून घेऊ.
maharashtra T V twenty फोरसाठी लातूर येथून सलीम शेख यांची रिपोर्ट.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे.
ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.